बघा, बापानं घर बांधलं, चांगली इमारत बांधली, पोराचं लग्न केलं, पोरीचा बाप आला, तो पोरीचा बाप म्हणतो माझ्या मुलीचं घर आहे. घर कोण बांधलं? याच्या बापाच्या डोक्याला टकलं पडले. आणि घर कोणाच्या बापाचं झालं? एक नाव घेता तारी, एकदाच नाव घेतलं तिनं, एकदाच गळ्यात हार घातला आणि एकदा नाव घातलं की झालं तिच्या बापाचं सगळं. कळालं का तुम्हाला? एकदा जर पतीचं नाव घेतलं तर ती अर्ध्या इस्टेटीची मालकीन होती, अर्ध्याच नाही बंद्याच. कळालं का तुम्हाला? मग त्याचं नाव घेतल्यावर तुम्ही मालक बनणार का नाही, तुम्ही देव होणार का नाही सांगा. हा दृष्टांत टाकून द्या, त्यातला सिद्धांत घ्या. म्हणून एवढ्यामध्ये बघा तुम्हाला सांगतो, सकाळी उठल्यापर्यंत झोपेपर्यंत शिवनामस्मरणामध्ये आपण विलीन राहू. शिवजींना प्राप्त होतं. पृथ्वीची 5 प्रकारची लिंग आहे पृथ्वीला. स्वयंभूलिंग आहे, बिंदुलिंग आहे, प्रतिष्ठित लिंग आहे, चरलिंग आहे, गुरुलिंग आहे, अशी त्यांची नावं आहे. सद्गुरूच्या मार्गदर्शनानुसार आपण पूजा कर्म करावी, इष्ट दैवतेला अभिषेक करावा. तांदळाची खीर महादेवाला आवडते, तांदळाची खीर करावी, इतर पक्वान्न करावं, असा नैवेद्य महादेवाला बघा समर्पित करावा. महादेव काही खात नाही, महादेव फक्त वासनेचा भुकेला आहे, खायला आपणच असतो सगळे, है ना. एखादा पाहुणा आला सांगत बसतो आपण, पाहुणे आले त्यांना पाहुणचार केला, पाहुणचार केला, ते पाहुण्यानं उगं थोडं खाल्लेलं असतो, सगळं घर खातं पण त्या पाहुण्याचंच नाव. असंच आहे ना? कसं आहे तुमच्याकडे नाव पाहुण्याचं आणि गाव सगळं आपलं. म्हणून एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, शिवजीला जे जे अर्पण केलं ते ते आपल्याला मिळतं, त्याच्यापेक्षा लाख पटीनं मिळतं. अर्पण नैवेद्य अर्पण केला पाहिजे. पूजा संपन्न झाल्यावर बघा एवढ्यामध्ये बघा अशा प्रकारचं बघा शुद्ध जाग्यावर बघा एवढ्यामध्ये त्या शिवाची बघा एवढ्यामध्ये आपण बघा मांडणी करावी. निवृत्ती मार्गाने लोकांनी बघा एवढ्यामध्ये जे वीरशैव आहे, जे इष्टलिंग आराधक आहे, त्यांनी दीक्षा घ्यावं बरं. दीक्षा ज्यांनी घेतलेली नसेल, ज्यांनी गुरु केला नसेल, त्याला निगुऱ्या म्हटलेलं आहे. त्याला कोणती पूजा पाहून होत नाही बरं. लक्षात घ्या, आजचं शिवपुराण ऐकून लक्षात घ्या. दीक्षा घेतल्याशिवाय मोक्षाला रस्ता नाही. मोक्षाला जायची शिडी म्हणजे दीक्षा आहे, दीक्षा आहे. गुरु केल्याशिवाय प्रत्यक्ष येऊन या देव, जरी सांगितला गुरुभाव तरी तो गुरुविन तरेना. नामदेव महाराज देवाला जेवू घालत होते, देवाला दूध पाजत होते. एक दिवस गोरोबा काकांना थापटी घेतली, तपासायला सुरुवात केली. ए नामदेव महाराज पळायला लागले, अरे निगुरी आहे, गुरु केला नाही. नामदेव महाराजाला राग आला, प्रत्यक्ष मला देव बोलतो, प्रत्यक्ष माझं नैवेद्य खातो, मला काय करायची गुरु करायची. देवाकडे गेले नामदेव महाराजांनी देवाला सांगितलं. देवानं सांगितलं, नामदेवा प्रत्यक्ष येऊन या देव, जरी सांगितला गुरुभाव तरी तो गुरुविन तरेना. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात? ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात निवृत्तीने दिले माझे हात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ज्ञानदेव पुशे निवृत्तीशी चाड. सगळ्या गोष्टीला गुरुला महत्व आहे. गुरुबिन कोण बताय ज्ञान. बडा बिकट आहे यमघाट. म्हणून एक लक्षात घ्या, 8व्या वर्षी गुरु करायला पाहिजे. आता 88 वर्ष झाले काही काही लोकांचे गुरु केलेला नाही. 88 वर्षाला करायला चालत नाही, पण आता 88 वर्षाच्या वयात तरी करा. काल परवा आमच्या जाफराबाद जिल्ह्यामध्ये एक बाबाचं 6 महिन्यापासून प्राण जाईना. मग आमच्याकडे फोन आला, जीवच जाईना, कारण मोक्षाला रस्ताच नाही. मग एवढ्यामध्ये आमच्याकडे फोन आला, महाराज अशी अशी घटना आहे. म्हटलं मी पाणी देतो आणि गुरुमंत्र बी इथूनच देतो, त्यांच्या कानाला फोन लावा. माझे कार्यक्रम चालू होते. एवढ्यामध्ये मी त्यांच्या कानात मंत्र टाकला आणि बाबा एका तासात बघा त्यांना रवाना झाले, गेले. पार्वती पते हर हर महादेव. एवढ्यामध्ये बघा गुरुशिवाय मार्ग नाही, गुरुशिवाय मार्ग नाही. गोपीचंद गुरुच्या बोला.